ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
इमारतीच्या चौथ्या मजल्यावरील स्लॅब कोसळून झालेल्या दुर्घटनेत 6 रहिवाशांचा मृत्यू झाला, तर 6 जण जखमी झाले असून सर्वांची प्रकृती स्थिर असल्याचं रुग्णालय सूत्रांकडून सांगण्यात आलंय. या दुर्घटनेपूर्वी इमारतीच्या चौथ्या मजल्यावर कृष्णा चौरसिया या घर मालकाने फ्लोरिंगचं काम सुरू केलं होतं. त्याच दरम्यान ही दुर्घटना घडली. पोलिसांनी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवून दुर्घटनेसह मृत्यूकांडाला जबाबदार ठरलेला घरमालक कृष्णा चौरसिया याला अटक केली आहे. मंगळवारी दुपारच्या सुमारास चिकणीपाड्यातील सप्तशृंगी या 5 मजली इमारतीच्या चौथ्या मजल्यावरील स्लॅब कोसळला. हा स्लॅब तळमजल्यापर्यंत असलेल्या स्लॅबवर कोसळत आला आणि दुर्घटनेत 6 जण जखमी झाले, तर 6 जणांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेनंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील धोकादायक अतिधोकादायक इमारतींचा प्रश्न ऐरणीवर आलाय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.